नमस्कार, आपण पाहत आहात जनसभा TV. गेल्या 13 वर्षांची अखंड परंपरा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी जनसभा टीव्हीला सबस्क्राईब करा.
जनसभा वृत्तपत्राचा "देव, देश आणि धर्म" हा 15वा दिवाळी विशेषांक ठाणे महानगरपालिकेतील प्रभाग क्रमांक 24 चे माजी नगरसेवक सन्माननीय जितेंद्र पाटील आणि जय गिरनारी मित्र मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय मंगेशभाई पाटील यांच्या शुभहस्ते प्रकाशन करण्यात आले. त्याप्रसंगी जनसभाचे उपसंपादक सन्माननीय सयाजी सुतार हे उपस्थित होते. ठाणे व नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रात उपसंपादक सयाजी सुतार यांचा दांडगा जनसंपर्क असून येणाऱ्या महापालिका निवडणुकीत येथील जनतेला जनसभाच्या माध्यमातून योग्य लोकप्रतिनिधी निवडण्यास मदत होणार असून आपल्या समस्या सरकार दरबारी मांडण्यासाठी प्रिंट, दृकश्राव्य तसेच डिजिटल व्यासपीठ उपलब्ध होणार आहे.